Ahmednagar शहरातील कोठला राज चेंबर या ठिकाणी हॉटेल कुरेशीचे उद्घाटन अब्दुल हक्क यांच्या मातोश्री यांच्या हस्ते संपन्न झाले. छत्रपती संभाजीनगर पुणे हायवे टच प्रशस्त पार्किंगची सेवा हॉटेलमध्ये असून व्हेज नॉनव्हेज स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था असून अब्दुल हक यांनी नवीन व्यवसायात पाऊल ठेवलं असून एकदा नागरिकांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन उद्घाटन प्रसंगी बोलताना करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक नज्जू पैलवान, अफजल पैलवान, समीर शेठ, इम्रान शेठ, मुसाद्दर मेंबर, हाजी शौकत तांबोळी, मुजाहिद भा कुरेशी, हाजी राजूभाई सुपेवाले, हाजी सलामभाई, सय्यद खलील, रहीम कुरेशी, अब्दुल हाफिज, मुस्ताक कुरेशी, सुशांत म्हस्के, दानिश शेख, एजाज कुरेशी आणि समस्त कुरेशी नागरिक उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.